सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार फॅशन व परंपरा यांचा शुभ विवाह नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाह स्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक राजपाल अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरालगत येवला रोड नजिक असलेल्या आय टी आय कॉलेज जवळ दोन गटात आज चोवीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास तुफान राडा झाला असून यात चार ते पाच जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे नवीन रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून त्या रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाला त्यानंतर त्यांचे रूपांतर हाणामारीत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे सदर राड्यातील जखमींवर विविध खासगी रुग्णालयात ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे दरम्यान तर आड्यानंतर आयटी कॉलेज जवळ एका भंगारच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली असून नगरपालिका अग्निशामक दलाकडून आग विजवण्यात आली आहे सदर ठिकाणी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी भेट दिली आहे तर उद्या पंचवीस मार्च रोजी कोपरेगाव बंची हाक सर्व धर्मीय व सर्व पक्षीय यांच्या वतीने देण्यात आल्याबाबतचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे सदर घटनेचा पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत या घटनेतील दोन जणांना ताब्यात घेतल्याची माहिती शिर्डी विभागाचे डी विश्वास एस पी व शांततेचे यांनी दिली आहे परगाव शहरामध्ये आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गव्हर्नमेंट आय टी आय कॉलेज रस्त्याला रस्त्याचे कामकाज चालू असताना तिथे रस्ता क्रॉस करण्यावरून दोन घंटांमध्ये वादावादी झाली या वादावादीचे रूपांतर मारहाणीत होऊन यामध्ये दोन्ही गटामधील व्यक्तींना जखमा झालेला आहे या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांची अटकेची कार्यवाही सुरू आहे नागरिकांना काय या घटनेच्या अनुषंगाने मी कोपरगावमधील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नये कोणत्याही प्रकारचे सोशल मीडियावर परस्पर विरोधी मेसेज फिरत असतील तर असे मेसेज फॉरवर्ड करू नये असे कोणी मेसेज फॉरवर्ड करत असेल तर त्यांच्यावर देखील कार्यवाही करण्यात येईल याची त्यांनी नोंद घ्यावी तसेच कुठलीही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा सदरच्या जान जान घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती आहे तीन ते चार व्यक्ती याच्यात जखमी झालेले आहेत आणि या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेल्या आहेत लाल भडक आणि चवीला एकदम झकास अस्सल खानदेशातील विविध प्रकारच्या उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात तेही अगदी होलसेल दरात आमचा पत्ता वाणी सुपर शॉपी जेऊर पाटोदा रोड नवीन कन्या शाळेसमोर जेऊर पाटोदा कोपरगाव संपर्क सत्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव एकसष्ट अठरा तसेच अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा